नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचे पत्र आणि त्याबाबतचे आदेश याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण 18 नोव्हेंबर, 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचे पत्र पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासनाचं शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचं हे पत्र आहे. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी लिहिलेलं. प्रति आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय vidhansabha सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. संदर्भ आपले पत्र क्रमांक प्राथमिक 106, निवडणूक ड्युटी 6831, दिनांक 13 नोव्हेंबर 2024. महोदय, उपरोक्त संदर्भ पत्रान्वये vidhansabha सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की vidhansabha सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांची निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. आपला तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी हे पत्र आयुक्तांना दिलेलं आहे आणि आयुक्त आता पुढे ते पत्र निर्गमित करतील, ज्यामध्ये मुख्याध्यापकांना आपला अधिकार वापरून 18, 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी द्यायची की नाही हे ठरवता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.